देतोय, चाललो मी मुंबईला चाललो, इकडे चाललो, तिकडे चाललो. कुठून बळ आलंय? काय ताकद आहे, काय जादू आहे? अरे कधीतरी जागा व्हा. कशासाठी बोलतोय मी? तुकोबाराय सांगतात, उपकारासाठी बोलो हे उपाय, येणे विन काय चाडा आम्हा, बुडते हे जन नाही तर ठेवे डोळा, येतो कळवळा म्हणून या तुका म्हणे माझे निवतील डोळे, भोग देते वेळी येईल कळो. तुमच्या तुमच्या चांगल्यासाठी बोलतो, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर नका घेऊ. हे आमचं काम आहे सांगणं. आता ताईपणा करा, मग आधीच विचार करायचा ना, का नाही केला विचार आधी? कबूल केलं त्यांनी, अनेक गोष्टी कबूल केल्या. माझ्यावर व्यक्तिगत चारित्र्याच्या माझ्यावर शिंतोडे उडवले. अद्याप पावे तो कुठे ती माय माऊली तिच्यावर मी अत्याचार केला, का नाही आणलं? कुठे ते तीनशे कोटी रुपये? काय पुरावा आहे तुमच्याकडं? का नाही माझ्यावर चौकशी केली? का नाही माझ्यावर पोलीस केस केली? एखाद्या सामान्य घरातील मी काय गेंड्याचं कातड पांघरीला पुढारी नाही, तुमच्या माझ्यासारखा सामान्य माणूस आहे मी. माझ्यावर जे आरोप केले, आत्महत्या करण्यासारखी वेळ आमच्या परिवारावर येऊन बसली. चारित्र्यानं समाज, चारित्र्यानं जगणारा समाज आहे आम्ही. शेतकरी का आत्महत्या करतो? काय कारण येतं? कुणी दुखावलं, कुणी अपमान केला तर शेतकऱ्याला ते सहन होत नाही, म्हणून शेतकरी आत्महत्या करतो. आमच्या इमेजवर हल्ला झाला, बलात्कारी म्हणून तुम्ही आम्हाला संभवलं. गावचे लोक गा तुकोबारायांनी हेच सांगितलं ना, कोपला पाटील गाईचे हे लोक, तिथपर्यंत गावचे लोक कोपले. आभार आहे गावच्या लोकांची. एक गोष्ट मात्र त्यांनी मला अभि त्यांचा आभार मानतो की त्यांनी माझ्यावर असलेले बलात्कार आणि विनयभंगाचे जे आरोप आहेत आणि पैशाचाही आरोप आहे तो खंडन केला. कारण त्यांना चांगलं माहिती आहे, मी कधीही कीर्तनाचा एक रुपया घेतलेला नाही. माझ्या गावकऱ्यांची मी हा त्यांना त्यांची भूमिका ठरवण्याचा अधिकार आहे. त्यांनी जरांगे पाटलांना भूमिका त्यांचा पाठिंबा दिला, काही अडचण नाही. दोन गोष्टी आमच्या गाव गावकऱ्यांनी केल्या, त्यांना पाठिंबा दिला आणि माझ्या आरोपांचं खंडन त्यांनी केलं. नाही, आमचा महाराज या कॅटेगरीतला महाराज नाही. आपण विचार करायला पाहिजे. विचार करता ही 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 खरी हानी आणि हे नुकसान आहे. काल आम्ही काय खोटं बोलतो का? पुराव्याशिवाय मी बोलत नाही. ते सगळे बिगर पुराव्याचे बोलतात, काही एक पुरावा नाही, फेक बोलतात, राजकीय बोलतात. आपला ही लढाई कशासाठी आहे? मराठा समाजाची ही लढाई आरक्षणासाठी का टीका करण्यासाठी? कोणावर राजकीय टीका करण्यासाठी आहे का? काल तुम्ही ज्या अभद्र भाषेमध्ये, मला त्या फडणवीसांचं काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही माझा, त्यांची विचारधारा वेगळी आहे, माझी विचारधारा वेगळी आहे. काल तुम्ही जो पुरोगामित्वाचा बुरखा कपडे घातले, काल ज्या जातीवरून तुम्ही शिव्या दिल्या, सरकारकडून जर आपल्याला काम करून घ्यायचं असेल, काम काढून घ्यायचं असेल तर व्यवस्थित सभ्य भाषेत बोलावं लागतं, चालावं लागतं, कार्य करावं लागतं. उठसूट शिव्या दे, उठसूट शिव्या दे. पाहिलं ना आज काय स्टेटमेंट होतं मुख्यमंत्र्याचं? लिमिटच्या पुढे गेलं का आपण कार्य करेक्ट कार्यक्रम करतो. करेक्ट कार्यक्रम कोणाचा झाला? तुमचा नाही झाला, तुमच्या पाठीमागे असणाऱ्या समाजाचा करेक्ट कार्यक्रम होतो. काय मिळालं आम्हाला? काय मिळालं? तीस चाळीस हजार कुणबी ज्या नोंदी, त्याच्यातही प्रॉब्लेम्स, आडनावं नाहीत. कशी यंत्रणा काम करीन? सरकारची इच्छाशक्ती असेल तरच यंत्रणा काम करते. दोन दोन दिवसात कुणबीचे दाखले दिले. सरकारची इच्छाशक्ती असल्यावर, प्रशासनाची इच्छाशक्ती असल्यावर काय होऊ शकतं? हा सगळा मराठा समाजाचा रेटा, मराठा समाजाचा दबाव होता. आपण चुकलात जरांगे पाटील. काय आम्ही आपल्याला म्हणत होतो, कशासाठी आम्ही आपल्याकडे आलतो? आमची इच्छा होती आपण जातीच्या प्रमाणपत्राबरोबर, मी त्या भूमिकेशी शंभर टक्के पहिल्यापासून सहमत आहे. ही कायदेशीर लढाई जरी मला किती शिव्या दिल्या, काहीही बोलले, तरी मी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याची कायदेशीर लढाई एकटा चालू, कारण मी दोन हजार सहा पासून आम्ही व्रत घेतलंय, कुठल्याही परिस्थितीत मिळवून देणार. तुम्ही विचार करायचा ना आधी, काय विचार केला तुम्ही? रागाच्या भरात उठले, हा हा हु हु हे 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 तमाशा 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 तमाशा, सगळा तमाशा केला. तुम्हाला विचार करता नाही आला आधी? काय तुम्ही तुकोबारायांचं नाव घेतलं, मी जगद्गुरु तुकोबारायाचा असा आहे तसा आहे, काय माहिती तुम्हाला तुकाराम महाराजांचं? तुका म्हणे आधी करावा विचार, शूरपणे तीर मोकलावा. आधी विचार करायचा मग बाण सोडायचा. आधी बाण सोडितो मग विचार करीतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.